पण नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जातात, काय सांगाल?
अगदी उत्साहाने आणि खेळाडू वृत्तीने सामोरे जाणार आहे या निवडणुकीला. योग्य संधी मिळाली आहे, त्यासाठी मी आमदार शिवाजीभाऊ पाटलांची खूप आभारी आहे आणि त्यांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल पण मी त्यांची खूप आभारी आहे आणि त्यांच्या विश्वासाला पात्र होईल याची मला खात्री आहे.
नेसरी मतदारसंघासाठी आपल्याकडे काय विजन आहे?
आता सध्या मी नेसरीचा सरपंचपद भूषवत आहे आणि नेसरी गावाचा विकास करता करता मला नेसरी मतदारसंघाच्या पण बऱ्याचशा अडचणी आहेत, जसं की पूर्व भागामध्ये शेतकऱ्यांना होणारा जनावरांचा त्रास, जंगली जनावरांचा त्रास आणि बाकी नदी जे काही आता नवीन धोरण आलेलं आहे, सोलार कंपल्सरी शेतकऱ्यांना केलेलं आहे. त्यासाठी लोकांना जी मागणी आहे त्यांची की त्या सोलार न होता मीटर अवेलेबल करून द्यावं. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे महिला वर्गांची खूप स्वतःचं पायावर उभारण्यासाठी स्व उद्योग करण्याची मागणी आहे व सैनिक बांधवांसाठी आणि शेतकरी बांधवांसाठी ज्या होतील त्या त्यांच्या सोयी सुविधा आणि त्यांच्या अडचणींवर काम करण्याचं माझं विजन आहे.
ताई, त्याच पद्धतीनं आपण नेसरीच्या सध्या लोकनियुक्त सरपंच आहात. मतदारांचा प्रतिसाद, नागरिकांचा प्रतिसाद आपल्याला कसा मिळतो?
नागरिकांचा प्रतिसाद खूप उत्तम आहे. लोक आग्रह
जुना हक्कांचा जुना पण पहिला वारसा आहे.
पूर्वी पण 1990च्या आधी आमच्या घराण्यातून शोभादेवी नेसरीकर पण जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्या होत्या. तेव्हा पण लोकांनी भरघोस मतांनी सहकार्य केलं होतं आणि आता पण लोकांचा, महिलांचा, सर्वच वर्गातनं मला भरपूर प्रतिसाद आहे.
धन्यवाद.